केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अहिल्यानगर जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. अमित शाह आज शिर्डीत मुक्कामी असून उद्या त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन पार पडेल. उद्या सकाळी साई दर्शनानंतर लोणी गावात विखे पाटील साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचे उद्घाटन आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर भव्य सभा पार पडणार आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी.
देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शाह आज अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. आज शिर्डीत त्यांचा मुक्काम होणार असून उद्या साईबाबांच्या दर्शनानंतर लोणी आणि कोपरगाव येथे विविध विकास कामांचा शुभारंभ, त्याचबरोबर या ठिकाणी विविध कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आता आपण लोणी येथील या सभेच्या ठिकाणी जी जय्यत तयारी झाली करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जवळपास 30 ते 40 हजार जे नागरिक आहेत ते बसतील असा मोठा भव्य असा शामियाना या मंडप उभारण्यात आलेला आहे. विखे सहकारी साखर कारखान्याच्या जो युनिट आहे त्या ठिकाणी नूतनीकरणाचा देखील जे आहे या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्याचबरोबर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, त्याचबरोबर पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण देखील अमित शाह यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर कोपरगाव या ठिकाणी देखील जे सहकार क्षेत्रातील पहिलं CNG प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी पार पडणार आहे. नेमकी आता काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसानंतर आता या ठिकाणी केंद्र सरकारकडून कोणत्या प्रकारची योजना ज्या आहेत किंवा कोणत्या प्रकारची घोषणा या ठिकाणी देशाचे गृहमंत्री हे या ठिकाणी करणार आहेत त्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. जय सावंत, Jai Maharashtra news करता लोणी, अहिल्यानगर.